कन्या राशी. नमस्कार, मी ज्योतिष महागुरु डॉक्टर पंकज शास्त्रीजी घेवारे आपल्या सर्वांचं त्र्यंबकराज ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, महत्त्वाची सूचना, आपण जर या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, कमेंट्स करा. त्याचबरोबर मित्रांनो, आपल्या जीवनामध्ये काही अडचण असेल, संकट असेल, खाली रील्सवर पट्टीवरती नंबर दिला आहे, त्यावरती संपर्क करून आपण माझ्याशी बोलण्याची वेळ निश्चित करू शकतात आणि आपली समस्या आपण सोडवू शकतात. बऱ्याच लोकांच्या जीवनामध्ये कोणाला जन्मतारीख, वेळ माहिती नाही, अडचणी तर अनंत आहे. कोर्टामध्ये मी हजार वेळा चक्कर मारतोय, माझं काम होत नाहीये, दवाखान्यात हजार वेळा जातोय, आजार काय झालाय त्याचं निदान होत नाहीये, डॉक्टरच्या अनेक गोळ्या घेतोय तरीही मला आराम पडत नाहीये, अभ्यास मुलं घरामध्ये करताय त्यांचं लक्ष एकाग्र होत नाहीये, ऐन परीक्षेच्या वेळेला ते अस्थिर होत आहे, शत्रुपीडा आहे, आप्तशत्रू आहे, गुप्त शत्रू आहे, या सर्वांसाठी एकमेव उपाय म्हणजे नवग्रह दोषाची शांती, जी की अत्यंत नाममात्र शुल्कामध्ये त्र्यंबकराज ज्योतिष कार्यालयाकडनं केली जाते. प्रत्येक जातकाचं कल्याण व्हावं, त्याला जीवनामध्ये मार्ग सापडावा यासाठी केलेला हा त्र्यंबकराज ज्योतिष कार्यालयानं प्रयत्न. आज आपण मित्रांनो दोन हजार चोवीस या वर्षातील एप्रिल महिन्यामध्ये होणाऱ्या ग्रहांचं राशी परिवर्तन या विषयाची माहिती घेणार आहोत. नऊ एप्रिल या दिवशी बुध ग्रह वक्री होतोय, म्हणजेच तो मीन राशीमध्ये जाऊन विराजमान होतो आहे. तेरा एप्रिल या दिवशी सूर्यग्रह मेष राशीमध्ये होतोय विराजमान. तेवीस एप्रिल या दिवशी मंगळ ग्रह मीन राशीमध्ये येतोय. चोवीस एप्रिल या दिवशी शुक्र ग्रह मेष राशीमध्ये येऊन विराजमान होतोय. हे ग्रह जेव्हा राशी परिवर्तन करतील तेव्हा कन्या राशीच्या जातकांवरती याचा परिणाम काय असेल हा विषय आज मी आपल्या समोर घेऊन आलेलो आहे. प्रथम स्थान ज्या स्थानाला लग्नभाव असं म्हणतात आणि या स्थानामध्ये केतू ग्रह विराजमान आहे आणि या स्थानाचा स्वामी मालक नऊ एप्रिलला सप्तम स्थानामध्ये येऊन विराजमान होतोय. बरेच दिवस मनामध्ये द्विधा मनस्थिती होती, विवाह करावा की न करावा यावर्षी, की दोन तीन वर्ष थांबावं, स्वतःची वास्तू होऊ द्यावी, नोकरी लागू द्यावी. परंतु या महिन्यामध्ये एप्रिल महिन्यात ज्योतिषशास्त्रानं तुमचे विवाहाचे योग सुरू केलेले आहेत, म्हणजेच ॲक्टिव्ह केलेले आहेत. या महिन्यामध्ये आपला विवाह जमण्याचे योग हे अत्यंत निकट किंवा शंभर टक्के ते काम परिपूर्ण होण्यासाठी तो योग आलेला आहे. मनातले विचार थांबण्याचा योग आहे, मनात स्थिर होण्याचा योग आहे, मनातील द्विधा मनस्थितीचे विकार दूर होण्याचा योग ह्या महिन्यात आलेला आहे.
मनासारख्या गोष्टी घडतील, त्याने मनाला आनंद होईल, कार्याचा आलेख वाढेल आणि आपल्या कार्याची कर्तृत्वाची चर्चा आपल्या जवळचे आजूबाजूचे सर्व लोक करतील आणि आपण खूप कष्टातनं आपलं जीवन परिपूर्ण केलं असा संकेत तुम्हाला ऐकायला मिळाल्याशिवाय राहणार नाही. द्वितीय स्थानाला धनस्थान म्हटलं गेलंय. या स्थानाचा स्वामी शुक्र देवता हा अष्टम स्थानामध्ये महिन्याच्या अगदी शेवटी म्हणजे चोवीस एप्रिलला येऊन विराजमान होतो आहे. आपल्याला आपले आर्थिक काही प्रश्न कोणाकडे उधारी मागायचे असेल, कोणाकडनं काही काम करून घ्यायचं असेल, परिवारासाठी काही निर्णय घ्यायचे असतील, हे सर्व आपण चोवीस एप्रिलच्या आत उरकून घेणे. चोवीस एप्रिल नंतर पुढे आपले कामं थोड्या काळासाठी होणार नाही, थोड्याशा अडचणींचा सामना आपल्याला करावा लागेल. तो लागू नये जर असं वाटत असेल तर आपण चोवीस एप्रिलपर्यंत महत्त्वाचे कार्य आपले परिपूर्ण करून घ्या. तृतीय स्थान याला पराक्रमाचं स्थान म्हणतात. या स्थानाचा स्वामी मंगळ देवता हा सप्तम स्थानामध्ये तेवीस एप्रिल या दिवशी विराजमान होतोय मीन राशीमध्ये. मग मित्रांनो, पराक्रम स्थानाचा ग्रह ज्या वेळेला तुमच्या जीवनातील पत्रिकेमधील योग आणतो आणि सप्तमात जातो त्यावेळेला बहिणीकडनं भावाकडनं तुम्हाला स्थळ दाखवलं जातं, त्यांच्याकडनं विवाहात महत्त्वाची भूमिका बजावली जाते आणि एक चांगला जीवनसाथी तुम्हाला निवडून दिला जातो. याचा प्रत्यय, याचा अनुभव कन्या राशीचे लोक या महिन्यामध्ये घेताना दिसतील. त्याचबरोबर आपण आपल्या भावाबरोबर किंवा बहिणीबरोबर स्वतःचा व्यवसाय सुरू करण्याचा योग या महिन्यामध्ये आलेला आहे. मग तो कार्यपरत्वे एखादा छोटा मोठा मॉल असू शकतो, वेअर हाऊस असू शकतो, त्याचबरोबर शेतीशी निगडीत एखादा जोडधंदा असू शकतो, छोटंसं शॉपिंग सेंटर असू शकतं, याचबरोबर एखादं खाद्यपदार्थाचं, खाद्यतेलाचं, किराणा स्टोअर, कपड्याचं दुकान, गिफ्ट हाऊस यांसारख्या विषयामध्ये तुम्ही व्यापारात पदार्पण करू शकतात. चतुर्थ स्थान येथे धनुराशी विराजमान आहे आणि या चतुर्थेशाचा मालक अष्टमात गेलेला आहे. मला मित्रांनो एक महत्त्वाची सूचना तुम्हाला सांगायची आहे. जर आपण एखादा वस्तू, प्रॉपर्टी काही कॉन्ट्रॅक्टवरती घेत असाल किंवा कोणाच्या भरोशावर राहून त्याला पैसे दिलेत, सही कधी पण दे बाबा, तू माझ्या ओळखीचा आहे, म्हणजेच काय, अतिविश्वास जर ठेवला तर तुमची फसवणूक होऊ शकते.
घर घेत असताना त्याचे कागदपत्र व्यवस्थित तपासून घ्या. पैशाचा व्यवहार करत असताना समोरच्याकडनं कमेंट्स घेताना व्यवस्थित घ्या, कारण की आपली फसवणूक सुद्धा गोड बोलून होऊ शकते याची प्रचिती, याचा अनुभव तुम्हाला एप्रिल महिन्यामध्ये येईल. गाडी, वाहन किंवा आपण वास्तूचा योग, जमिनीचा योग जर घडवून आणत असाल, व्यवहार झालेला असेल तर तो सजगतेने करा, उघड्या डोळ्यांनी करा, किंवा थोडं थांबून घेता येत असेल तर अतिशय उत्तम आहे. हेही ज्योतिषशास्त्र तुम्हाला सांगतं. पंचम स्थानाला संततीचं स्थान म्हटलंय. या स्थानाचा स्वामी शनी देवता षष्ठ स्थानामध्ये विपरीत राजयोगात गेलेला आहे. संततीसाठी आनंदाची वार्ता आहे कन्या राशीच्या लोकांसाठी. ज्या कार्यासाठी अनेक वेळा प्रयत्न करून त्यामध्ये यश आलं नाही, त्यामध्ये आपलं कार्य परिपूर्ण झालं नाही, डॉक्टरकडे अनेक वेळा जावं लागलं, असं का झालं? तर आतापर्यंत तसे योग आपल्या पत्रिकेला उत्तम अनुकूल नव्हते. या महिन्यामध्ये आपले योग अनुकूल झालेले आहेत, आपली पत्रिका अतिशय उत्तम आहे, मनासारख्या संतती प्राप्तीचा योग आहे. जे I V F करत असेल, टेस्ट ट्यूब बेबी करत असेल, I I त्यानंतर ज्या काही गोष्टी आपण करत असाल त्यामध्ये यश. गुरुजी दोन वेळा प्रयत्न केला, पैसे आमचे वेस्ट गेले, परंतु यावेळेस तुमचे पैसे वेस्ट जाणार नाही, तुमचे पैसे खर्चिक होणार नाही, तुमचं कार्य परिपूर्ण होईल. शिक्षण परिपूर्ण होण्याचा योग उत्तम आलेला आहे. अडथळे शिक्षणातले दूर होण्याचा योग आहे. शनी महाराजांच्या सेवेबरोबर जर आपल्याला शक्य असेल तर दत्त महाराजांची सेवा आपण या महिन्यामध्ये सुरू करावी. नवग्रह पुराणोक्त स्तोत्राचा पाठ रोज अकरा वेळेला जर आपण केला तर आपल्या कार्यामध्ये सिद्धी प्राप्त होईल. शिवलीलामृत नावाच्या ग्रंथाचं रोज एका अध्यायाचं पठण हे आपण जर एप्रिल महिना केलं तर कन्या राशीच्या लोकांना चांगली नोकरी सुद्धा मिळण्याचा योग आहे. शनी महाराज विपरीत राजयोगात आहे. मोठ्या ठिकाणी मोठ्या पदावर चांगल्या पदाची नोकरी, आतापर्यंत नोकरीतील अडथळे असेल हे सगळे दूर होण्याचा योग आहे. वाताचा पित्ताचा थोड्या प्रमाणात त्रास तुम्हाला जाणवेल, हाडांचे दुखणे तुम्हाला जाणवतील, पाठीचे विकार तुम्हाला जाणवतील. वेळीच चांगल्या डॉक्टरांचं मार्गदर्शन घेणं गरजेचं आहे. सप्तमेश अष्टमामध्ये गेलेला आहे. सप्तमामध्ये बुध राहू मंगळ महिन्याच्या शेवटच्या कालावधीमध्ये विराजमान झालेले आहेत. विवाहाच्या बाबतीत जर म्हणाल तर मनासारखी वधू, मनासारखी गोष्ट किंवा मनासारखा पती लाभण्याचा योग या महिन्यात आलेला आहे. शक्य असेल तर मंगळ ग्रहासाठी थोडंसं जप अनुष्ठान केलं तर अजून आपल्यासाठी उत्तम असेल.
म्हणजे काय, तर एक लाल रंगाचं फूल गणपती बाप्पाला जर आपण वाहिलं, ज्यांचा विवाह जमत नाहीये अशा लोकांनी विशेष करून मंगळवार असेल, गुरुवार असेल या दिवशी केलं तर उत्तम आहे. ज्यांच्या विवाहाला गुरुजी वय खूप झालंय, अनेक उपाय करून झाले, तर एक लाल रंगाचा पीस घ्यायचा आहे, त्यामध्ये एक श्रीफळ बांधायचं आहे, लाल रंगाच्या धाग्यानं त्याला वेष्टन करून मारुती रायाच्या चरणावरती ठेवून आपली मनोकामना सांगायची. नक्की आपल्या विवाहातील अडचणी दूर होतील. मनासारखी वधू, मनासारखा वर प्राप्तीचे योग या महिन्यात आहेत. अष्टम स्थानामध्ये मेष राशी विराजमान आहे, तेथे गुरु, शुक्र आणि रवी हे तीन ग्रह विराजमान झालेले आहेत. अष्टमेश सप्तमात आलेला आहे, त्यामुळे पूर्वी आपलं अटकलेलं धन, उधारी दिलेले पैसे, आईवडिलांची प्रॉपर्टी, पत्नीची प्रॉपर्टी, त्यामध्ये असलेले चालू असलेले वादिवाद, संकट मिटण्याचा योग आहे. बहीण भावातील भांडणं मिटण्याचा योग, प्रेम वाढण्याचा योग या संपूर्ण महिन्यात स्थित झालेला आहे. थोड्या बहुत कारणावरून वाद असेल तर ते मिटवून घ्या, पुढे चला, त्रास कमी होईल आणि आर्थिक प्रश्न आपले मार्गी लागतील. भाग्यस्थानाचा स्वामी शुक्र देवता आहे आणि भाग्येश शुक्र हे अष्टम स्थानामध्ये विराजमान झालेले आहेत चोवीस एप्रिल या दिवसापासून. भाग्येश अष्टमात जाणं म्हणजे दैवी कृपेनं कार्यसिद्ध होणं, फक्त चांगली साथ संगत लोकांची असणं आवश्यक आहे. दशमस्थानाचा स्वामी बुध देवता हा सप्तमात आलेला आहे नऊ एप्रिल पासनं वक्री. म्हणजेच काय, आपण आपला व्यापार उद्योग धंदा आपल्या पत्नीला पार्टनरशिपमध्ये घेऊ शकतो, पतीला पार्टनरशिपमध्ये घेऊ शकतो. त्याचबरोबर आपण केरी क्लेरिकल फील्डमध्ये नोकरीला लागू शकतात, शिक्षक म्हणून आपली नियुक्ती होऊ शकते, चांगले चार्टर्ड अकाउंटंट म्हणून आपण सक्सेस होण्याचा योग या महिन्यात आलेला आहे. कार्य परत्वे कार्यसिद्धीचा योग खऱ्या अर्थानं आपल्या जीवनामध्ये आहे. एखाद्या संस्थेवरती चांगली पद प्रतिष्ठित व्यक्ती म्हणून आपली नियुक्ती होण्याचा योग आहे. नवीन काही व्यवसाय सुरू करू शकण्याची इच्छा असेल तर मग फळांचा व्यापार, त्याच पद्धतीनं फळांचे ज्यूसचं दुकान, फळभाज्यांचा व्यापार, परदेशामध्ये आयात निर्यात करणं, ड्रायफ्रुट्सचा व्यापार, हे व्यापार सुद्धा कन्या राशीच्या लोकांसाठी अतिशय उत्तम आहे. धान्याचा व्यापार, कडधान्याचा व्यापार, याचबरोबर डाळींचा व्यापार हा सुद्धा होलसेलमध्ये केला तर तो तुमच्यासाठी लाभदायक असणार आहे. एकादश स्थानात कर्क राशी आहे, लाभाचे योग आहे सर्वांकडनं. व्ययस्थानामध्ये सिंह राशी विराजमान झालेली आहे आणि या व्ययशाचा मालक सूर्यदेवता तेरा एप्रिल या दिवशी मेष राशीमध्ये म्हणजेच अष्टमात आलेला आहे.
सहा आठ बाराचा स्वामी जर सहा आठ बारात आलेला असेल तर येथे दोन विपरीत राजयोग तयार झाले. एक म्हणजे सूर्याचा, दुसरा म्हणजे शनीचा. खऱ्या अर्थानं पिता पुत्रांमधले वाद मिटून जाणार आहे, दोघांमध्ये प्रेमाचं वातावरण तयार होणार आहे. पैसा मुबलक असल्यामुळे राजकीय क्षेत्रामध्ये खऱ्या अर्थानं आपण एंट्री करण्याचा योग, राजकीय क्षेत्रामध्ये यशस्वी होण्याचा योग, एखादी छोटी मोठी निवडणूक आपण लढवण्याचा योग, त्यामध्ये विजयी होण्याचा योग, याचबरोबर अनेक लोकांचं सहकार्य तुम्हाला या महिन्यात अनुभवायला मिळणार आहे. आपल्यासाठी शुभ अंक सहा आहे, अशुभ अंक आपल्यासाठी दोन आहे. शुभ रंग आपल्यासाठी नारंगी आहे, अशुभ रंग आपल्यासाठी पिवळा आहे. कुठल्या दिवशी चांगल्या कार्याला सुरुवात कराल? तेरा तारीख आहे, चौदा तारीख आहे, एकवीस तारीख आणि बावीस तारीख आहे. अशुभ दिवस आपल्यासाठी सोळा तारीख आणि सतरा तारीख आहे. मंत्र आपल्याला देतो, त्या मंत्राचा जप आपण करा. मंत्र आहे ओम हौम ओम जूम स्वाहा. या मंत्राचा जप करा, आपलं कल्याण निश्चित आहे. लवकर भेटू पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्व.